मुंबई महाराष्ट्राचं राजकीय हृदय आणि शिवसेनेचा जन्मस्थान. पण आज या मुंबईतच शिवसेनेच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. मुंबई ही शिवसेनेचा बालेकिल्ला मानली जाते. बाळासाहेब ठाकरे यांनी रचलेली ही सत्ता गेली अनेक दशके महानगरपालिकेवर, विधानसभा मतदारसंघावर हुकूमत करत आली आहे. पण एकनाथ शिंदेच्या बंडानंतर शिवसेना दोन भागात फुटली, शिंदे गट आणि ठाकरे गट. आणि आता मुंबईत ठाकरे सेनेचं अस्तित्व टिकवण्यासाठी मोठी लढाई सुरू झाली आहे. त्यासाठी ठाकरेंनी रणनीती आखत आता स्वतःचे म्हणजे ठाकरेंच्या सेनेचे प्लेयर्स मैदानात उतरवले. एकीकडे शिंदे फडणवीस युतीचा प्रचंड फंडिंग आणि यंत्रणेचा जोर आहे, तर दुसरीकडे uddhav thackeray यांच्याकडे आहे भावनिक नातं, शिवसैनिकांची निष्ठा आणि जुनी ओळख. पण आजच्या डिजिटल प्रचार प्रधान युगात ही भावनिक ओळख पुरेशी ठरेल का, हा पण महत्त्वाचा प्रश्न आहेच. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत uddhav thackeray यांच्यासाठी ही अस्तित्वाचं युद्ध ठरणार आहे. बाळासाहेबांच्या मुंबईत त्यांचा वारसा राखणं ही जबाबदारी आता उद्धव ठाकरेंच्या प्लेयर्सवर आहे. पण विरोधकांच्या प्रचार शक्तीसमोर, यंत्रणेसमोर आणि अंतर्गत असंतोषात ही टीम यशस्वी ठरेल का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Mumbai महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना uddhav thackeray पक्षाने कंबर कसलेली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी uddhav thackeray यांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. याच अनुषंगाने शिवसेना भवनात मुंबईतील शाखा प्रमुखांची एक महत्त्वपूर्ण बैठक काही दिवसांपूर्वी पार पडली, ज्यात uddhav thackeray यांनी स्पष्ट शब्दात कार्यपद्धती आणि जबाबदाऱ्या स्पष्ट केल्या. राज्य सरकारने प्रभाग रचनेचे आदेश जारी केल्यानंतर सगळ्याच राजकीय पक्षांनी आपली निवडणूक तयारी सुरू केली आहे. मात्र मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेचा बालेकिल्ला समजली जात असल्याने ठाकरे गटासाठी ही लढत अस्तित्वाची ठरणार आहे. त्यामुळेच ही निवडणूक गमावण्याचा कोणताही पर्याय पक्षाने स्वीकारलेला नाहीये. उद्धव ठाकरेंनी या बैठकीत स्पष्ट शब्दात सांगितलं की विधानसभा निवडणुकीवेळी काही ठिकाणी संवादात कमतरता होती, कार्यकर्त्यांशी थेट संपर्क साधण्यात चूक झाली, ही चूक यंदा होऊ देणार नाही. यावेळी प्रत्येक प्रभागात आपल्या शाखा सक्रिय असतील आणि संघटनेचा प्रत्येक घटक जागृत असेल याची काळजी तुम्ही शाखा प्रमुखांनी घ्यायची आहे. त्यांनी पुढे सांगितलं की आपल्या शिवसेनेने करून दाखवलं आणि सत्ताधाऱ्यांनी घालवून दाखवलं हे मतदारांना अगदी ठामपणे सांगायला हवं. मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेने अनेक वर्ष सलग सत्ता राखली आहे. दोन हजार सतरा मध्ये शिवसेनेने दोनशे सत्तावीस पैकी चौऱ्याऐंशी जागा जिंकत बाजी मारली होती. मात्र आता पक्षाची फाटाफूट झाल्यानंतर हे वर्चस्व टिकवणं ठाकरे गटासाठी मोठं आव्हान ठरतंय. ही निवडणूक uddhav thackeray गटासाठी केवळ निवडणूक नाहीये, तर एक राजकीय पुनर्प्रस्थापन आहे. मुख्यमंत्री पद गमावल्यानंतर पक्षातील मोठ्या फाटाफुटीनंतर मुंबईत तरी आपण आपला ठसा टिकवू शकतो का याची परीक्षा ठाकरे गटासमोर आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक अस्तित्वाची आहे हे त्यांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट केलंय. शाखा प्रमुखांच्या बैठकीत uddhav thackeray यांनी शिवसेना म्हणजे काम करणारा पक्ष ही ओळख पुन्हा अधोरेखित केली आहे. येत्या काही आठवड्यात बूथ स्तरावर बैठका, सोशल मीडिया मोहिमा आणि संघटनात्मक सुदृढीकरण यावर लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. शिवाय युती किंवा आघाडी संबंधी चर्चांवर त्यांनी मौन बाळगलं असलं तरी गटातील एकता आणि कार्यकर्त्यांचा उत्साह ही पक्षाची खरी ताकद असल्याचं म्हटलं जातंय. शाखा प्रमुखांच्या बैठकीत उद्धव ठाकरेंनी पाच मोठे आदेश दिलेत. त्यातीलच पहिला आदेश म्हणजे उपशाखा प्रमुख गटनेत्यांना देखील uddhav thackeray यांनी महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. दुसरा आदेश म्हणजे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, विधानसभा संघटक, महानगर प्रमुख यांनी आपापल्या प्रभागातील बूथ प्रमुख, वॉर्ड प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख यांची बैठका घेऊन तात्काळ कार्याला सुरुवात करण्याची सूचना uddhav thackeray यांनी दिली आहे. तिसरा आदेश म्हणजे मतदार याद्यांमधील किमान तीनशे घरातील मतदारांशी प्रत्येक शाखांनी आत्तापासून संपर्क ठेवावा, त्याची पहिली जबाबदारी उपशाखा प्रमुखांनी घ्यावी असे आदेश ठाकरे यांनी दिलेत. मतदार यादीची प्रत्येक गल्ली मोहल्ल्यात जाऊन तपासणी करण्याची सूचना पण uddhav thackeray यांनी दिली आहे. चौथा आदेश म्हणजे शाखा प्रमुखांसोबत सर्व पदाधिकाऱ्यांनी एक टीम म्हणून सामूहिकपणे काम करावं अशी सूचना uddhav thackeray यांनी दिली आहे. आणि पाचवा आदेश म्हणजे मुंबईकरांना पाणी, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, वाहतूक इत्यादी अनेक सोयी सुविधा पुरवल्या, कोस्टल रोड सारख्या महत्त्वाच्या प्रकल्प आपल्या कारकिर्दीत मुंबईकरांसाठी दिलेत. आपण करून दाखवलं पण सत्ताधाऱ्यांनी सगळं गमावलं हे मतदारांच्या लक्षात आणून द्या अशी सूचना ठाकरे यांनी दिली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाकरेंच्या याच आदेशांचे पालन करत त्यांचे शिलेदार मैदान मारणार असल्याच्या चर्चा सध्या सर्वत्र होत आहेत. शिवसेनेच्या संघटनात्मक रचनेचा कणा मानले जाणारे शाखा प्रमुख आता आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत uddhav thackeray यांच्यासाठी इम्पॅक्ट प्लेअर ठरणार आहेत. कारण पक्षात मोठं बंड झालं, नेतृत्वात फूट पडली तरी स्थानिक पातळीवर काही शाखा प्रमुखांनी उद्धव ठाकरेंची साथ अजूनही सोडलेली नाहीये. मुंबईसारख्या राजकीय दृष्ट्या नाजूक आणि महत्त्वाच्या शहरात शिवसेनेची शाखा ही फक्त एक कार्यालय नसून ती एक संघटनात्मक शक्तीचं प्रतीक आहे. वॉर्ड निहाय असलेले हे शाखा प्रमुख म्हणजे स्थानिक लोकांच्या प्रश्नांना भिडणारे, पक्षाशी थेट जोडलेले आणि महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत निर्णायक ठरणारे सैनिक आहेत. शाखा प्रमुखांचं महत्त्व नेमकं काय असतं तेही सांगते. प्रत्येक प्रभागात कार्यरत असलेले शाखा प्रमुख हे आपल्या परिसरात थेट जनतेशी संपर्कात असतात. रस्त्याच्या कामापासून पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा ते शाळांचे प्रश्न सर्व ठिकाणी शाखा प्रमुखांचा सक्रिय सहभाग असतो. शाखा प्रमुख हे वॉर्डातील मतदारांच्या पक्षाशी जोडणारे खरे सेतू असतात. त्यांना लोकप्रतिनिधींपेक्षा अधिक जवळचं मानलं जातं. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर बरेच आमदार आणि नेते फुटले, पण मुंबईतील बहुतांश शाखा प्रमुख ठाकरेंसोबत ठामपणे उभे राहिलेत. याच आधारावर शिवसेना ठाकरे गट संघटना पुन्हा बांधण्यात यशस्वी ठरली. मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेचा बालेकिल्ला समजली जाते. गेल्या तीन दशकांपासून शिवसेनेने इथं वर्चस्व टिकवलंय. मात्र शिंदे गटाच्या उदयानंतर शिवसेना ठाकरे गटासमोर अस्तित्व वाचवण्याचं मोठं आव्हान उभं राहिलंय. या परिस्थितीत पक्षात जुने नेते जरी फुटले असले तरी शाखा प्रमुखांमधील निष्ठा अजूनही उद्धव ठाकरेंच्या बाजूने आहे आणि हाच विश्वास ठाकरे गटाची ताकद बनलीय. पक्षातील बंडानंतर मातोश्रीच्या विश्वासाला खंबीर साथ देणारे शाखा प्रमुख आता शिवसेनेच्या पुनरुज्जीवनाचे खरे शिल्पकार ठरणार आहेत. मुंबई महापालिकेच्या लढाईत कोणी कुठे युती करेल, कोणी कसा प्रचार करेल हे बाजूला ठेवलं तरी घराघरातून शिवसेना पुन्हा दिसणार का, ही गोष्ट हे शाखा प्रमुखच ठरवतील. महापालिकेतील सत्ता पुन्हा मिळवण्यासाठी ठाकरे गटाला शाखा प्रमुखांचा इम्पॅक्ट खेळ दाखवावा लागणार आहे. हे फक्त निवडणुकीचं युद्ध नाहीये, तर ही शिवसेनेच्या अस्तित्वाची लढाई आहे. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? हे शाखा प्रमुख शिवसेनेचा गड राखण्यात यशस्वी होतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.